नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेडचे मस्त रसाळ गुलाबजाम. तर चला सगळ्यात आधी आपण याचे साईडचे हे काढून टाकणार आहे. हे साईडने असं कट करून घ्यायचं. तर बघा, हे सगळे साईडचं काढून घेतलंय. आता आपण याला तोडून घेऊ छान बारीक करायचे थोडेसे असे हातानेच. ह्याच्यात आपण आता थोडंसं दूध टाकणार आहे. याला दूध टाकून मळून घ्यायचं. दूध लागेल असंच थोडं थोडं टाकायचं. एकदम जर टाकलं तर पातळ होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं घ्यायचं. कमी पडलं तर परत टाकता येतं. याला चांगलं एकजीव करून घ्यायचं असं. आणि हे मिल्क पावडर आहे, एक 10 रुपयाचं पाकिट आहे, ते टाकणार आहे याच्यात. याने थोडीशी टेस्ट अजून छान येते. आणि ह्याला आपण आता छान मिसळून घेणार आहे. जसं आपण पीठ मळतो चपात्यांना तसं करून घ्यायचं हे. हे बघा, छान मळून झालंय आता हे पीठ. याला थोडासा तुपाचा हात लावते, म्हणजे अजून मऊ होईल ते. थोडंसं तूप टाकलं इथं. त्याला कमीत कमी 15 मिनटं झाकून ठेवायचं, जे छान एकजीव होतं.
बघू शकता तुम्ही, एकदम असं आपण भाकरीला कसं करतो पीठ मऊसूत तसं झालंय मस्त. हे बघा छान झालंय आता. आता याला कमीत कमी 20 मिनटं तरी मी भिजत ठेवणार आहे. याच्यावर झाकण ठेवते. तर बघा झालेत 20 मिनटं झालेत, याला झाकून ठेवलं होतं मस्त. आता हे छान झालंय, इतका मऊसूद गोळा झालाय मस्त. आता आपण याला छोटे छोटे गोळे करून घेणार याचे. एकदम सोपं आहे. गोळे थोडेसे दाबून बनवायचे असे. बघा आता हे असे सगळे गोळे करून घेऊ. तर बघा आता हे गोळे झालेत सगळे छान करून. आणि मी तेलसुद्धा तापायला ठेवलंय. तर तेल आपल्याला जास्त तापलेलं नाही पाहिजे, थोडं मीडियमच तेल असायला पाहिजे. तोपर्यंत इकडं पाक पण आपण लगेच करून घेणार आहे. तर थोडेच आहेत गुलाबजाम, जास्त नाहीत, त्याच्यामुळे पाणी पण थोडंच टाकणार आहे. आणि याच्यात थोडी अर्धी वाटी साखर घातली. आता याला उकळी येते तोपर्यंत आपण गुलाबजाम फ्राय करून घेऊ. तेल तापले छान आता. आता याच्यात हे टाकू आपण. गॅस एकदम बारीक आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला. आणि याला छान फ्राय करून घ्यायचे. तोपर्यंत इकडं साईडला आपलं पाक पण होते. याच्यात 2 विलायची टाकली. त्याचा कलर छान ब्राऊन येऊ द्यायचा. गॅस जर मोठा केला तर हे लगेच करपतील आणि आतून कच्चे राहतील, म्हणून कमी गॅसवर करायचे. तर बघा आता मस्त कलर आला याला. तर हे काढून घेते आता.
बाजूला आपला पाक पण होत आलाय. हे राहिलेले आहेत हे पण टाकून देते. पाक पण छान झालाय. बघा हे पण झाले दुसरे. आता हे पण काढून घेते. मस्त कलर आलाय. गॅस बंद करते. आणि इथं हा पाक पण झालेला आहे आपला मस्त. आता ह्या पाकात लगेच टाकून देणार आहे.
Ready post
तर बघा हे टाकून ठेवले त्याच्यात. आता याला मस्त अर्धा तास याच्यात ठेवणार आहे, म्हणजे छान मुरतील. तर बघा हे झालेच आपले गुलाबजाम करून. आता तर कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. एक तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा एकदम मस्त झालेले आहेत आणि रसाळ झाले छान.